लोकसभा निवडणूक असेल किंवा मग विधानसभा निवडणूक असेल, एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह नसणार. मित्र हो, शिवसेना कोणाची आणि धनुष्यबाण कोणाचा हा अनाठायी वाद आपल्याकडे सुरू आहे गेल्या साडेतीन वर्षापासून. जवळपास तीन साडेतीन वर्ष झाली हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. वास्तविक पाहता शिवसेना कोणी जन्माला घातली, कोणी वाढवली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे हो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं सुद्धा तसंच झालेलं आहे. हे दोन्ही पक्ष कोणी निर्माण केले हे महाराष्ट्रातले शेंबड्या पोराला सुद्धा माहिती आहे हो. पण निवडणूक आयोगानं या पक्षाची मालकी दुसऱ्याच कोणाच्या तरी स्वाधीन केली, ती पक्ष दुसऱ्याच कोणाच्या तरी आहेत असं निर्णय दिला. माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना निवडणूक आयोगानं शिंदे यांना देऊन टाकली. तिकडे शरद पवार यांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी पक्ष सुद्धा अजित पवार यांच्या स्वाधीन केला. किती जरी तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं केलं ना तरी एक ना एक दिवस सर्वोच्च न्यायालयाला याचा निकाल हा द्यावाच लागणार आहे. या महिन्यातच अंतिम सुनावणी होणार होती, पण ती मागच्या प्रमाणेच पुन्हा ही पुढं ती पुन्हा एकदा पुढे ढकलली गेली. आता ती पुढच्या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. होईल की नाही म्हणजे आपण सांगू शकत नाही. ती सुनावणी होईल ही कदाचित कदाचित आणखी एकदा पुढे ढकलली जाईल, आपण काय सांगू शकणार? कारण आतापर्यंत वेगळं काय घडलंय, अशाच पद्धतीनं घडलंय. ऐन वेळेला ती सुनावणी पुढे जाते. अहो, सुनावणीच होत नाही, फक्त मिळते तारीख. पण ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आता जे काही भाकीत केलेलं आहे त्याची मोठी चर्चा होऊ लागली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं स्वागत आणि सत्कार एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी केल्यामुळं धनुष्यबाणाने घड्याळाचा निकाल लागला. न्यायदेवते त्यांना क्षमा कर हे राम असं ट्विट करून संजय राऊत यांनी एक काहीतरी वेगळं सुचवलं. पण तरी सुद्धा त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या या निकालात धनुष्यबाण हे चिन्ह कोणालाच दिलं जाणार नाही तर ते गोठवलं जाईल असं एक भाकीत सुद्धा केलं. सुप्रीम कोर्टामध्ये जसं हे प्रकरण प्रलंबित असलं तरी कायद्याचे अभ्यासक म्हणा किंवा घटनातज्ञ म्हणा त्यांच्या मतानुसार सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याच बाजूने लागू शकतो. शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरे यांनाच मिळू शकतो, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी हा पक्ष सुद्धा शरद पवार यांना मिळू शकतो. सर्वोच्च न्यायालयानं शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे दिला तर मग एकनाथ शिंदे यांच्या हाती काय उरणार, त्यांचं राजकीय भवितव्य काय असणार, असे प्रश्न आपोआप उपस्थित होतात.
बघा, ते प्रसिद्ध वकील असीम सरोदे ते सुद्धा नुकतंच म्हणाले, सुप्रीम कोर्टाचा निकाल हा ठाकरे यांच्या बाजूने जाईल आणि शिंदे गटाला भाजपात विलीन व्हावं लागेल. शिवाय शिंदे गटातले अनेक जण परत उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा जातील. आता संजय राऊत म्हणत आहेत, शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाईल, एकनाथ शिंदे यांचा पक्ष पुढील निवडणुकीनंतर राहणार नाही. लोकसभा निवडणूक असेल किंवा मग विधानसभा निवडणूक असेल, एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह नसणार. एकनाथ शिंदे यांनी जरी सरन्यायाधीशांना पुष्पगुच्छ दिलं असलं तरी सुद्धा संविधानात जे सांगितलं आहे त्याप्रमाणेच होईल. संविधानातील परिशिष्ट दहा नुसार ही कारवाई होणार आहे. त्यामुळं ते तारखावर तारखा देत आहेत, त्यांची निर्णय घेण्याची हिंमत नाही आणि त्यानुसार धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाईल आणि एकनाथ शिंदे यांना जी कंपनी चालवायला दिली आहे त्याचं शटर डाऊन होईल, असा मोठा दावा संजय राऊत यांनी केलाय. आता या प्रकरणाची सुनावणी अपेक्षेप्रमाणे महिन्याभरात झालीच तर व्हावी अशी अपेक्षा आहे, पण ती जर झालीच तर या खटल्याचा अंतिम निकाल मात्र लवकर लागू शकतो आणि मग संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांचं शटर खरोखरच डाऊन होणार का हे सुद्धा स्पष्ट होईल. वाट पाहूया या निकालाची. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.